असा अस्ताव्यस्त झालेला आहे. पार नालगाव पासून ते पारगाव पर्यंत असा लांबलचक हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये 254 गावं आणि या 254 गावामध्ये 376 मतदान बूथ केंद्र आहे. या मतदारसंघामध्ये परंडा आणि भूम आणि वाशी अशी मोठी ही तीनच शहर आहेत. या मतदारसंघाचं मतदान 303,25,000च्या जवळपास पुढे आहे. असा हा अस्ताव्यस्त मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचा पूर्वीचा इतिहास जर सांगायचा झाला तर पूर्वीच्या काळामध्ये या मतदारसंघाचे कैलासवासी महारुद्र बाप्पा मोठे यांनी 10 वर्ष या ठिकाणी आमदार होते. त्यानंतरचा थोडाफार काळ जर सोडला तर पुढच्या काळामध्ये त्यांचे सुपुत्र आदरणीय राहुल भैया मोठे हे 15 वर्षे सतत या मतदारसंघाचे आमदार होते आणि बाप्पाचे 10 वर्ष आणि राहुल भाईचे 15 वर्ष असा एकूण काळ जर बघितला 25 वर्षाचा काळ या मोठे घराण्याने या मतदारसंघामध्ये आमदारकी केलेली आहे. आणि या 25 वर्षामध्ये मोठे घराण्याने जी कामं केली या मतदारसंघाची, मग ती सिंचनाची असोत, सीना कोळेगाव सारखा मोठा मेजर प्रोजेक्ट असेल, तांबेवाडी असेल, डोकेवाडी असेल, पांढरेवाडी असेल, सोनगिरी असेल, त्याचप्रमाणे कोल्हापूर बंधारे असतील, सिमेंट बंधारे असतील, आणि हे सिंचनाची काम एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांच्या काळामध्ये झाली की या मतदारसंघातलं सिंचनाचे क्षेत्र नक्कीच वाढल्याशिवाय राहणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. एवढंच नाही, नुसतं सिंचन वाढवलं असातला भाग नाही, तर या राहुल भैयाच्या काळामध्ये ते आमदार असताना विजेची कमतरता पडू नये म्हणून 220 9-10 सबस्टेशन 33 केव्ही केंद्र झाले आणि आता तुर्तामध्ये मागच्या एक वर्षाखाली बाणगंगा साखर कारखान्यावर 132 केंद्र, 132 केव्हीचं केंद्र सुद्धा या ठिकाणी सुरू झालेले आहे. एकूणच या मतदारसंघाचा विकास जर बघितला तर सिंचन आणि विजेचं जे काम या मतदारसंघामध्ये या मोठे घराण्याच्या हातून झालेलं आहे, त्यामुळे या मतदारसंघातील शेतकऱ्याची सिंचन क्षमता नक्कीच वाढलेली आहे आणि म्हणून त्यांच्या उत्पन्नात नक्कीच भर पडलेली ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. आज या ठिकाणी मागचा इतिहास जर बघितला की त्या 25 वर्षात जी कामं झाली ती कामं पुढच्या काळात झालेली नाही. आणि म्हणून लोक या मोठ्या घराण्याने केलेला विकास कधी विसरलेली नाही. आज देखील याबद्दल मोठ्या घराण्याबद्दल या मतदारसंघातील मतदार आणि कार्यकर्त्या मनामध्ये मोठे घराबद्दल आदर आहे हे नक्कीच या ठिकाणी बाब सांगायला हरकत नाही. यापुढं 2019ला विधानसभा निवडणूक लागली आणि हा विकासाचा गाडा या मतदारसंघाचा चालू असताना कुणाची तरी दृष्ट लागली आणि 2019ला आपला पराभव झाला. ज्या दिवशी आपला पराभव झाला त्या दिवशीपासून आपल्या मतदारसंघाचा विकास बंद झाला. निवडून आलेल्या आमदारचा लोकांशी संपर्क बंद झाला, लोकांच्या भेटीगाठी बंद झाल्या. भेटीगाठीच नाही, नुसतं आमदार शोधणे. आणि या 4.5 वर्षानं सगळ्या मतदारांना आणि कार्यकर्त्यांच्या लक्षात आले की गेल्या वेळेला केलेली चूक आपण आता दुरुस्त करायची. म्हणून ताई तुम्हाला सांगू इच्छितो की या मतदारसंघातील कार्यकर्ता आणि मतदार दूर झालाय, कधी निवडणूक विधानसभेची लागते आणि कधी आपण आपला आमदार निवडून येतोय. तरुण तर या ठिकाणी सळसळतोय की कधी राहुल भाईला आपण आमदार करूया, गेल्या वेळची उणीव आपल्याला कधी भरून काढता येईल त्याची वाट सगळेजण लोक बघतायत. आणि साहेब ताई सुप्रियाताईंना सांगू इच्छितो, ताई ही आम्ही बाता मारतो याच्यातला भाग नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याचं उदाहरण देऊन सांगतो, गेल्याच परवा आपल्याकडे लोकसभेची निवडणूक झाली आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 6 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्तीत जास्त लीड कुणी दिली असेल या लोकसभेच्या उमेदवाराला, आघाडीच्या उमेदवाराला, तर ती या भूम परांड्याने दिलेली आहे. आणि ही लीड थोडी थोडी नाही ताई, ही लीड 81,000ची लीड आहे. 81,000ची लीड 6 मतदारापैकी या भूम परांड्याच्या मतदारसंघाने दिलेली, ही काही छोटी बाब नाही. आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की लोकसभा तर अभी झांकी है और विधानसभा अभी ट्रेलर बाकी है. या ठिकाणी सर्व मान्यवरांना आलेल्या माणसांना सांगू इच्छितो की आपले आज माजी आमदार आहेत राहुल भैया मोठे आणि भावी काळाचे ते आमदार आहेत.
15 वर्ष तर राहुल भाई काम केलेलंच आहे, परंतु ज्या दिवशी ते पराभूत झाले त्या दिवसापासून, त्या क्षणापासून आजपर्यंत त्यांनी लोकांचे काम करण्याची पद्धत चालू ठेवलेली आहे. कधी मेळावे घेऊन लोकांशी संपर्क साधतात, कधी फोनवर लोकांशी संपर्क साधून त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि दर आठवड्याला ते आमदार नाही, ना आमदार ना सरकार, परंतु भैयाचा जनता दरबार दर आठवड्याला त्यांनी दरबार घेतलेला आहे. आणि म्हणून सुद्धा त्यांनी जनतेची नाळ अजून तुटू दिलेली नाही. आज देखील जनता जर भैया कुठे गेले कुठल्या गावामध्ये तर उत्स्फूर्तपणे लोक त्यांना ठिकाणी मी विधानसभा अध्यक्ष म्हणून तुम्हाला शब्द देऊ इच्छितो की विधानसभा लागल्यानंतर आमदार राहुल भैयाला तुम्ही तिकीट द्या, आणण्याची जबाबदारी आम्ही आमच्यावर सोडा आणि तुम्हाला शब्द देतो. एकट्याचा शब्द नाही तर या समोर बसलेला सर्व मतदाराचा आणि कार्यकर्त्याचा शब्द आहे. सर्वांना विनंती आहे, शब्द द्यायचा आहे ना, मग सर्वांनी हात वर करून घोषणा देऊन ताईंना सांगायचंय की आम्ही भैयाला तिकीट दिल्यानंतर या भूम परंडा वाशीमध्ये 100% नव्हे 101% मताने आम्ही त्यांना निवडून देणार आहे. सर्वांनी हात वर करून शब्द द्यायचा आहे. जास्त वेळ मी घेणार नाही, फक्त एकच विनंती या मान्यवराला आणि सुप्रियाताईला करणार आहे. काही आपला आघाडी, तीन पक्षाच्या प्रमुख पक्षाची आघाडी, त्याच्यामध्ये ठाकरे सेना आहे, I Congress आहे आणि आपली राष्ट्रवादी पवार गट राष्ट्रवादी आहे. या तिन्ही प्रमुख पक्षाची ही आघाडी आहे. आम्ही तुम्हाला सर्व कार्यकर्त्याच्या आणि मतदाराच्या वतीने तुम्हाला विनंती करतोय की या भूम परंड्याची जागा तुमच्या आघाडीमधून राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाला सुटली पाहिजे, याची काळजी तुम्ही वरिष्ठ पातळीवर घ्यावी अशी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. आणि शेवटचं सांगतो, शेवटी आघाडीचा जो धर्म आहे तो आम्ही पाळल्याशिवाय राहणार नाही अशी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो आणि माझे चार शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. भूम परंडा वाशी मतदारसंघाचा लोकजाका आपण सृष्टीसमोर या ठिकाणी मांडलेला आहे. सर्व सन्माननीय मान्यवरांना विनंती करतो की महापुरुषांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करावं. नाही कोण ठीक आहे, कोल्हे साहेब आल्याच्या नंतर महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात येईल. तत्पूर्वी या ठिकाणी मराठवाडा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या मराठवाडा अध्यक्ष सौ हेमाताई पिंपळे यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट हेमा पिंपळे. अगोदर आपण घोषणा द्यायच्या का? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आता मला यातले सांगा बरं, कोण कोण पवार साहेबाला मानणारे इथं आलेत? राहुल भैया लागते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाची शिवस्वराज्य यात्रा आज तुमच्या परंडा शहरात आलेली आहे. या यात्रेनिमित्तानं आमच्या नेत्या आणि खऱ्या अर्थानं केवळ मुलगाच हा वारस होऊ शकत नाही, मुलगी सुद्धा वंशाचा दिवा होऊ शकते, हे या महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला संसदेमध्ये लक्षवेधी, संसदेमध्ये प्रश्न, जनतेच्या हिताचे प्रश्न मांडून ज्यांनी महाराष्ट्राला नव्हे तर देशाला एक चुणूक दाखवून दिली, अशा महासंसद रत्न, संसद रत्न सुप्रियाताई सुळे या आज उपस्थित आहेत. ताई मुद्दे मांडायचे राहतात, त्यामुळे मी सगळ्या अतिथींचं किंवा सगळ्या मान्यवरांचं नाव घेऊ शकत नाही, परंतु इथं राहुल भैया मोटे आणि वैशालीताईंच्या नेतृत्वाखाली हा शिवस्वराज्य यात्रेचा मेळावा आयोजित केलेला आहे. मला माहिती आहे वैशालीताईंनी यशस्विनी सामाजिक अभियानाच्या माध्यमातून असेल किंवा बचत गटाच्या माध्यमातून असेल, या संपूर्ण मतदारसंघामध्ये अतिशय उत्कृष्ट असं महिलांचा बचत गटाची बांधणी केलेली आहे आणि महिलांना फिरता निधी देणं असू दे, महिलांना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये देशात पहिल्यांदा 4% व्याजदराने महिलांचा बचत गटाला निधी दिला किंवा कर्ज दिलं आणि त्यामुळे आमच्या महाराष्ट्रात महिला भगिनी स्वयंपूर्ण झाल्या. आज जरी इथं उपस्थिती कमी असली तरी राहुल भैयांना जर तिकीट मिळालं तर मला वाटतं सगळ्यात अगोदर ज्याप्रमाणे सुप्रियाताईंचा प्रचार महिलांनी गटबांधणी करून केला, तशाच प्रकारे वार्ड वाईज वैशालीताईंच्या नेतृत्वाखाली या भूम परंडा वाशी मतदारसंघामध्ये आमच्या महिला प्रचार करतील याची मला खात्री आहे. मी एक आता येताना एक लाईन वाचली, दादाचा विषय लय हार्ड आहे, दादाचा विषय लय हार्ड आहे. दादाला गावात नाही, महाराष्ट्रात नाही, देशात मान होता, पण कमळीने केली लय घाण है, केली लय घाण है. अशा प्रकारची अवस्था आज आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळते. मी तुम्हाला एक उदाहरण आणि तिथं आमच्या वयस्कर बाई जरा वाटलं आता आपल्याला सुप्रियाताई करून टाकली आपण, आता आपल्याला ह्या सगळ्या सख्या बहिणी करावा लागतील तरच आपल्याला मताची जी कडकी आलेली आहे त्यात आपल्याला कुठंतरी मतदान मिळेल. म्हणून मग ह्यांनी काय केलं, त्या बाईला धरलं आणि उचललं त्या बाईला आणि म्हणले, बाई आता तुम्ही गुडघ्यावर पडला होता, आम्ही तुम्हाला उचललं बरं का, आणि तुम्हाला तर आम्हालाच मतदान करावं लागेल. त्या बाईने काय उत्तर दिलं माहितीये का? सुप्रियाताई बायका लय हुशार असतात, यांना नेत्या लोकांना वाटतंय की बायका आता कुठं लाडकी बिडकी झाली की आम्हालाच मतदान करतात. त्या ताईने काय उत्तर दिलंय ते सगळ्या तायांनी ऐका. त्या ताईने उत्तर दिलं, होय बाबा मी
विनंती करतोय की आपण महापुरुषांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करायचे. सन्माननीय खासदार अमोलजी कोल्हे साहेब, संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, सन्माननीय महबूबाई, सन्माननीय गोरे साहेब, सन्माननीय पंडितजी कांबळे साहेब, सन्माननीय राहुलभैया मोठे साहेब, सर्वच व्यासपीठावर मान्यवरांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रतिमेचं, महापुरुषाच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. आणि कार्यकर्त्याला मी विनंती करतो की आपण पत्रकारांना या ठिकाणी संधी द्यावी. पत्रकारांना संधी द्या, थोडं बाजूला सरका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुल्यांचा. सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आहे. मान्यवरांना विनंती करतो कृपया आपण स्थानापन्न व्हायचं आहे. यानंतर मी एक घोषणा देतोय, त्या घोषणेनंतर आपण जोरदार या ठिकाणी प्रतिसाद द्यायचा आहे. कहो दिल से, आवाज येत नाही. कहो दिल से, कहो दिल से. यानंतर यांना मी विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
आज शिवस्वराज्य यात्रेसाठी उपस्थित सर्व सन्मान व्यासपीठ, धुना भाकरीचे हात पटकन, धुना भाकरीचे हात पटकन.
तुम्ही मला इकडे घ्यायचं, तुम्ही पुढे येऊन थांबला. फोटो आला, फोटो एक काढायचं तुम्हाला, माझा लाईव्ह चालू आहे.
चिमुकली शाळेला निघालेली आहे. चिमुकली आता चिमुकली नाही राहिली, ती चंद्रावर चाललेली आहे. मनामध्ये फुलली शाळा, ओठावरती गाणं आहे. त्रिवार वंदन तुला सावित्री आई, तुझ्या कर्तृत्वाचा हा सन्मान आहे, तुझ्या कर्तृत्वाचा हा सन्मान आहे. ज्या सावित्रीबाई फुलेंमुळं आज आम्ही घराबाहेर पडलो, त्या सावित्री आईंना मी या ठिकाणी नमन करते. दोन छत्रपतींना घडवून राजमाता जिजाऊ साहेब माझ्या राज्यातील शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला आणि बाईच्या केसाला हात लागू नये असं सर्वांना शिकवण देणारे छत्रपती एका हातात भिक्षेचं वाडगं आणि दुसऱ्या हातात खराटा घेऊन या ठिकाणी ग्राम स्वच्छता करणारे राष्ट्रसंत या गाडगे बाबा, या सर्वांना मी या ठिकाणी वंदन करते आणि तुम्हा आम्हाला सगळ्यांना घटनेच्या माध्यमातून या ठिकाणी मतदानाचा अधिकार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज ही शिवस्वराज्य यात्रा आपल्या महाराष्ट्रात सुरू झाली आणि आपल्या परांडा तालुक्यामध्ये आलेली आहे. खरं तर मी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करणार आहे की ही यात्रा कशासाठी आहे हे आपण या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. ही यात्रा ज्या महायुती सरकारने आपल्या पुढे जे काळे कारनामे केलेले आहेत ते तुमच्या समोर मांडण्यासाठी ही शिवस्वराज्य यात्रा या ठिकाणी आहे. आपला महाराष्ट्र या अगोदर कसा होता आपल्या सर्वांना माहिती आहे. आपण सर्वजण अभिमानाने गाणं म्हणतो, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, भीती ना आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा, सह्याद्रीचा.